नेहा: हो, आज आपण खूप खेळू. नारायण ए दोन्ही पायाची लंगडी घेत घेत आनंद व्यक्त करू लागला. नेहा: आई चल गं. आणि ती आईचा हात पकडून कॅबमध्ये बसून जवळच्याच केअर हॉस्पिटलला गेल्या. हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनवर जाऊन कल्पनाताईंनी विचारले, हॅलो मॅडम, माझी मानसिक रोगतज्ज्ञांशी अपॉइंटमेंट होती. बरं, नाव काय सांगितले पेशंटचे? कल्पनाताईंनी नेहाचे नाव सांगितले. बसा काकू, नंबर आला की आवाज देते. नर्सने पुकारा करीत फाईल हातात दिली. नेहा नागपुरे, पुढचा नंबर तुमचा आहे. नेहाने मान हलवत होकार दिला. ट्रिंग ट्रिंग डॉक्टर कॅबिनमधून बेल वाजली. एक नर्स बाहेर येऊन नेहाला तिच्या आईला आतमध्ये यायला सांगितले. डॉक्टर: हॅलो नेहा बेटा. आई: नमस्कार सर. दोघांनीही नमस्कार केला. बसा आरामात. काय झाले बरं नेहाला? मला गेल्या अनेक वर्षापासून रात्री झोपेत स्वप्न पडतं. तेच स्वप्न वारंवार पडतं. मी अशी कधी स्वतःला जंगलात बघते तर कधी स्वतःला एक पहाडावर, आणि ते स्थळ खूप भयंकर असतं. एका बाजूने खाई तर एका बाजूने उंचच उंच झाडे दिसतात आणि तिथे मी काहीतरी शोधत असते. आता मला भीती वाटते हो या स्वप्नांची. मला झोपेत खूप घाम येतो, श्वास वाढतो आणि डोकं जोरजोरात फाटायला लागतं. खूप पेन होतं मला. दरवर्षी दोन तीनदा तरी असा त्रास होतो. डॉक्टर: रहस्यमय कादंबऱ्या वाचतेस काय? Do you read any novel? Do you see horror movies? तुला निसर्गरम्य ठिकाणांची ओढ आहे, पण तुला जायला मिळत नाही आणि ते स्वप्नात बघतेस. अशा वेळेस मला आनंदच होणार ना? पण तसे न होता माझा दम घुटमळतो. मला लहानपणापासूनच हे स्वप्न पडतात. आई: ती पाच वर्षाची होती तेव्हापासून झोपेत स्वप्न बघते. सगळं नॉर्मल दिसतं. तुम्ही याकडे जास्त लक्ष केंद्रित करू नका. मी काही स्ट्रेसच्या टॅबलेट लिहून देतो आणि डोक्याकरिता टॅबलेट देतोय. आराम मिळेल. नेहा, तू मेडिसिन घेऊन ये. मला काही प्रश्न विचारायचे आहेत कल्पनाताईला. डॉक्टरसाहेब कल्पनाताईला काही प्रश्न विचारू लागले. नेहाचे बाबा सोबत आले आहेत तर बोलवा त्यांना. सोबत नाही आलेले. नेहा तीन वर्षाची होती तिचे बाबा ट्रॅकिंगला काही मित्रांसोबत गेले होते. त्यांचा तोल गेला असेच समजा. खरं काय ते कुणालाच माहिती नाही. आणि ते खाईत पडले. नेहा नेहा म्हणून आवाज देऊ लागले तेव्हा मित्रांच्या लक्षात आले. सर्व प्रयत्न करून झाले पण ते दिसले नाहीत. सतरा वर्ष झाली त्या गोष्टीला. त्यांना खूप आवड होती फिरायला जाणे. ते खूप तरबेज होते. काय कसे झाले घोडे तसेच राहिले.
तुम्ही या सर्व गोष्टी तिच्यासमोर करीत असाल आणि ती तीन वर्षांची असतानाच तिच्या मनात ते घट्ट बसले. हळूहळू ते तिच्या स्वप्नात येऊ लागले. Neha: May I come in sir? Doctor: ये ये, बस इथे. त्यांनी नेहाला खुर्चीवर बसायला सांगितले. तिच्याकडे वळून म्हणाले, उगाच तुझ्या मनात भीती तयार करून घेतली आहे. निसर्गरम्य ठिकाणाची स्वप्न येणे हे गुड साईन ऑफ लाईफ. बघा ना, किती वाटतं आम्हाला कुठेतरी दूर किंवा जवळपास जावं किंवा जवळच जाऊन यावं, पण जमत नाही. तू अप्रत्यक्षात बघते आहेस म्हणजेच तुला वडिलांप्रमाणे तुला निसर्गाची ओढ आहे. आणि बालपणी तुझ्या कानावर ह्याच गोष्टी ऐकल्या आहेस. तेव्हा तू खूप लहान होतीस तर तुला ते कळत नव्हते, पण तुझ्या मनमस्तिष्काने मात्र नक्कीच आत्मसात केले. जे मनी वसे तेच स्वप्नी दिसे असे म्हणतात ना, ते या प्रकारात अगदी योग्य वाटतं. Don't worry, be happy. आणि त्या हसत अगदीच संतुष्ट होऊन कॅबिनच्या बाहेर आल्यात. फार्मसीमधून औषध घेऊन घरी जाण्यास कॅब बुक करू लागली नेहा.